नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प वाशिम. शेतकरी बंधूंनो, मी आपल्याला आमंत्रित करतोय माझं शेत माझी प्रयोगशाळा माझे अनुभव या कार्यक्रमात, आपले अनुभव इतरांना देण्यासाठी किंवा इतरांचे अनुभव ऐकण्यासाठी. आज यूट्यूब किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून पिकासंबंधी पाहिजे ती माहिती आपल्याला मिळू शकते, परंतु आपल्याजवळ असलेल्या माहितीच्या आधारे शेती करण्यासाठी आणखीन काही गोष्टी लागतात आणि ते म्हणजे अनुभव, आत्मविश्वास, कौशल्य, क्रिएटिव्हिटी आणि सोबतच समयसूचकता. त्यामुळे माझं शेत माझी प्रयोगशाळा माझे अनुभव आपल्यासाठी या कार्यक्रमात आपण एकमेकांच्या अनुभवाची, आत्मविश्वासाची, कौशल्याची तसेच सर्जनशीलतेची सुद्धा देवाणघेवाण करणार आहोत, ज्यामुळे तुमच्याजवळ असलेल्या माहितीचा तुम्ही प्रभावीपणे वापर करू शकाल. आपण या कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी होऊ शकता किंवा यूट्यूबवर रेकॉर्डेड सेशन बघू शकता. आपण जर प्रत्यक्ष सहभागी होण्यासाठी इच्छुक असाल तर आपलं नाव आणि व्हॉट्सॲप नंबर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्याला त्यावर झूम लिंक पाठवण्यात येईल. आपण फक्त रेकॉर्डेड सेशन पाहणार असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे हे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्यापर्यंत न चुकता पोहोचतील. तर लवकरच भेटू माझं शेत माझी प्रयोगशाळा माझे अनुभव आपल्यासाठी या कार्यक्रमात. Thank you so much.